नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत मेंदूवडे आणि त्याचबरोबर सांबर. आता मेंदूवड्यासाठी लागणार परफेक्ट बॅटर कसं करायचं ते आज पाहणार आहोत. आज आपण मेंदूवडे हे उडीद डाळपासून पाहणार आहोत. उडीद डाळ जरा चिकट असल्यामुळे मेंदूवडे घालायला येत नाहीत, तर आज आपण घरातले पळीचा वापर करून बघू शकता इथे मेंदूवडे कसे केलेले आहेत. परफेक्ट अगदी क्रिस्पी असे केलेले आहेत. तर असे परफेक्ट मेंदूवडे होण्यासाठी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही केव्हाही असे मेंदूवडे केलात तर परफेक्ट असेच होणार. त्याचबरोबर सांबरसुद्धा अगदी हॉटेलपेक्षा भारी होणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. त्याच्यामुळे नक्की तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण करणार आहोत सांबर. तर सांबरसाठी इथे घेतलेली आहे मी तुरीची डाळ एक छोटी वाटी. तर आपल्याला ही तुरीची डाळ शिजत घालायची आहे, त्याच्यासाठी इथं मी कुकर घेतलेला आहे. आता घेतलेली आपल्याला तुरीची डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्यातनं धुवून घ्यायची आहे, कारण डाळ खराब होऊ नये म्हणून बरीच त्याला पावडर लावलेली असते. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मग ह्याच्यामध्ये डाळ शिजण्याइतपत एक ग्लासभर पाणी, थोडीशी हळद आणि चवीनुसार थोडंसंच मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून हा कुकर आपण गॅसवरती ठेवून 4 शिट्ट्या काढून घेणार. तर आता गॅस चालूच आहे आपला, तोपर्यंत आपण बाकीची पुढची तयारी करूयात. तर सांबरसाठी इथं मी घेतलेले आहे शेवग्याची शेंग आणि लाल भोपळ्याचं एक अशी फाक घेतलेली आहे. आता मार्केटमध्ये सहज तुम्हाला भेटून जाईल. तर 2 शेंगा घेतल्यात, त्या अशा प्रकारे चिरून घेतल्यात. आता लाल भोपळा आहे ना, ह्याच्या वरचं जे आहे ना आवरण, ते मी असं कापून सुरुवातीला टाकत आहे, जरा सुकल्यासारखं दिसतंय म्हणून. तर सांबरमध्ये हे लाल भोपळा जातोच जातो, ह्याने खूप सांबर टेस्टी बनतं, त्यामुळे भोपळा हा हवाच सांबरसाठी. तर तुम्हाला सहज भेटून जाईल मार्केटमध्ये. तर इथं मी तो एक फाक घेतलेले आहे, त्याच्या पाठीमागचे जे साल असतात ना ते आपल्याला काढून टाकायचे आहेत, कारण ते खूपच कडक असतात. मग ह्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, जास्त मोठे ठेवायचे नाहीत, नाहीतर शिजायला वेळ लागतो. असे छोटे ठेवल्यामुळे लगेच शिजतात. मग शेंग आणि हा भोपळा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. चला मग आता सांबर करायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, 2 पळी तेल घातलं, एक चम्मचभर आपल्याला चांगली मोहरी तडतडून घ्यायची आहे याच्यामध्ये. नंतर अर्धा चमच इतके जिरे घालायचे आहेत. मग एक लाल मिरची ती घातलेली आहे. एक मोठा कांदा पातळ उभा चिरलेला आहे तो घालून घेतला. आता आपल्याला कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. तर गॅस हा मध्यम ठेवलेला आहे, बघू शकता कांदा थोडासा लालसर झाला. आपल्याला पूर्ण कांदा लालसर करायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा आहे सांबरसाठी. नंतर एक टॅमॅटो तो बारीक चिरला होता तो घालून घेतला. मग ह्याच्यामध्ये घातली पाव चमच हळद, अर्धा चमच घरातलं लाल तिखट आणि सांबर मसाला एक चमचभर इतका घातलेला आहे. आता सांबर मसाला तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरू शकता. तर इथं मी तर तुम्हाला दाखवलेलाच आहे, असा बॉक्समधला वापरलेला आहे.
सांबर मसाला घातल्यानंतर सगळे मसाले छान असे परतून घेतले. मग आपण जो भोपळा चिरून ठेवला होता, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो घालून घेतला. मग आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थंड घालायचं नाही, गरमच पाणी आहे कोमट, हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी भोपळाच वापरलेला आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी सिमला मिरची किंवा गाजर हे जर तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर 3 ते 4 मिनटं झाल्यानंतर बघा इथे मी भोपळा बघितला तर भोपळा छान असा नरम झाला आहे, लगेच शिजलेला आहे आपण बारीक फोडी केल्यामुळे. मग आता आपल्याला ह्या मॅश करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी चमचा घेतलेला आहे आणि ह्यानी मॅश करून घेतलेला आहे. ह्या शिजल्यामुळे लगेच मॅश होतात. आता अख्ख्या अख्ख्या पोळी बरोबर वाटत नाहीत, त्याच्यामुळे थोडंसं ना मॅश करून घ्यायचं, म्हणजे एक जीव रबरबीत छान असं आपलं सांबर होतं. तर मॅश करून घेतल्यानंतर इथं शेकटा शेंग जी आपण चिरून घेतली होती ती घातलेली आहे नंतर, कारण अगोदरच घातली तर शेंग जास्त शिजली जाईल म्हणून शेंग नंतर घालायची. आता शेकटा शेंग घातल्यानंतर 2 मिनटं इथं मी शिजवून घेतलेली आहे. मग बघा झाकण काढलं तोपर्यंत आपल्या इथं 4 शिट्ट्या झाल्यानंतर डाळसुद्धा मऊसूद छान शिजलेली आहे. आता शिजलेली डाळसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा शेकटाच्या शेंगा ज्या आहेत ना त्या नंतर घातल्यानंतर जास्त शिजलेल्या नाहीत, बघू शकता इथे तुम्ही. जर अगोदर घातल्या असत्या तर जास्त गिजगुळ होतात म्हणून नंतर घालायच्या. नंतर इथं मी थोडीशी चिंच अगोदर भिजत घातली होती, ते चिंचेचं कोळ घातलं. मग ह्या सांबरची चव बॅलन्स करण्यासाठी आपल्याला घालायचं याच्यामध्ये गूळ, तर 1 किंवा 2 चमचा इतका गूळ घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. तर बघा आपण अजूनपर्यंत मीठ घातलेलं नव्हतं सांबरमध्ये, आपण डाळ शिजत घालताना घातलेलं होतं, त्याच्यामुळे आत्ता आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. छान असं सगळं सांबार आपलं मिक्स करून शिजवून घेतलेलं आहे 2 मिनटं. नंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातले. बघा छान मस्त हॉटेलपेक्षा भारी आपल्या चवीचं सांबर झालेलं आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ आवडत असेल तर आणखीन तुम्ही ग्लासभर पाणी घालू शकता, पण आम्हाला असंच आवडत असल्यामुळे मी पाणी घातलेलं नाही. सांबर शिजलेलं आहे, गॅस बंद करून आपण झाकण ठेवूया. आता आपण करणार आहोत ते म्हणजे मेंदूवडा. मेंदूवड्यासाठी लागणार आहे आपल्याला उडीद डाळ. तर ही उडीद डाळ ना अगोदर मी 3 तास पाण्यामध्ये भिजत घातली, तर ह्या कपनी 1 कप इतकी डाळ घेतली होती. स्वच्छ 2 ते 3 पाण्यातनं धुवून अशी भिजत घातली होती. अगदी तुम्ही तासभर जरी भिजत घालून मेंदूवडे करायला घेतलात ना तरीसुद्धा मेंदूवडे येतात. मी एकदा करून बघितलेले आहेत, पण आता माझ्याकडे वेळ होता म्हणून 3 तास इतकी मी डाळ भिजवून घेतलेली आहे. तर आत्ता बघा आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ मिक्सरला लावत असताना ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. डाळ भिजवलेलं जे पाणी असतं ते एकदम नॉर्मल 1 ते 2 चमचा इतकंच घालून डाळ वाटायची आहे. बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल, नाहीतर हे मेंदूवड्याचं बॅटर पातळ होतं, मग मेंदूवडे आपले व्यवस्थित होत नाहीत, म्हणून जास्तीचं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नाही. तर डाळ बघा रवाळ अशी वाटलेली आहे, एकदम बारीकसुद्धा वाटलेली नाही आहे.
तर एक बॅच वाटून घेतलेली आहे. नंतर आता राहिलेली जी डाळ होती ना ती सुद्धा मिक्सरला वाटून घेतलेली आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. तर आत्ता आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. तर काय करायचं, फक्त आपल्याला ना साधं जे पाणी असतं त्याच्यात हात बुडून मग हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. हे बॅटर फेटून घेतल्याने काय होतं, हलकं होतं. ह्याने मेंदूवडे क्रिस्पी खुसखुशीत असे होतात, एकदम सॉफ्ट. त्याच्यामुळे असे फेटून घ्यायचं. तर साधारण 5 ते 7 मिनटं इतकं हे बॅटर फेटून घ्यायचं आपल्याला. पण आता हे बॅटर कसं झालं ओळखायचं, तर यासाठी बघा वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये असा गोळा टाकून बघायचा. हा गोळा वर तरंगतोय म्हणजे आपलं हे मेंदूवड्यासाठी परफेक्ट असं बॅटर झालं आहे असं समजायचं. तर बघा आता बॅटर तरी कसं करायचं पाहिलं, पण मेंदूवडे घालायला येत नसतात कारण उडीद डाळ ही जरा चिकट असल्यामुळे. तर कसं घालायचं बघा, घरातली ही जी आमटीची पळी असते ती घ्यायची आणि तिला ना पाण्याचा हात लावून घ्यायचा, ओलं करून घ्यायचं. आणि बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल अशा प्रकारे मेंदूवडा करून घ्यायचा पळीवरती. मग बाजूला तेल गरम करायला ठेवलेलंच आहे, तर तेलावरती असा वडा पालथा घालायचा म्हणजे तो निसटला जातो खाली. बघू शकता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. गॅस हा मध्यम ठेवायचा, एकदम फास्ट ठेवायचा नाही. बघू शकता कसे पटापट आपले इथं मेंदूवडे होतात सहज, म्हणजे जास्तीचं तामझाम किंवा चिकट वगैरे असं काहीच होणार नाही तुम्हाला. खरंच तुम्ही एकदा ह्या पद्धतीत करून बघा. तर मध्यम गॅसवरती आपल्याला छान हे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एका वेळेस 3 किंवा 4च मेंदूवडे तेलामध्ये सोडायचे आहेत. नाहीतरी तुम्ही जास्त मेंदूवडे सोडलात तर तेलाचं टेम्परेचर आहे ते जरा कमी होतं आणि मेंदूवडे हे आपले तेलकट बनतात, त्याच्यामुळे जरा 3 ते 4च तळून घ्यायचे. तर बघा इथं मी आता तुम्हाला आणखीन एक दुसरी बॅच दाखवते मेंदूवडे मी कसे तळून घेते. बघा पळीला प्रत्येक वेळेस आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, मगच त्याच्यावरती मेंदूवड्याचं बॅटर ठेवून अशा प्रकारे वडा करून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये हात घालूनच त्याला जे भूक करतात ते करायचं आहे, म्हणजे सहज येतं. आणि पळी तेलामध्ये धरला तर तो वडा तेलामध्ये सहज सुटला जातो. मध्याचेवरती छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कलरसुद्धा छान आला पाहिजे. बघा छान कलर आलेला आहे लालसर असा. आता इथे मी सगळे मेंदूवडे हे तळून घेतलेले आहेत आणि आवाज ऐका तुम्ही, एकदम क्रिस्पी मस्त मौसूत असे आपले मेंदूवडे झालेले आहेत. बघा जास्तीचं तामझाम न करता अगदी परफेक्ट बॅटर कसं करायचं हे तुम्हाला दाखवलं. मेंदूवडा जास्त हात वगैरे खराब न करता कसा घालायचं हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही केव्हाही करायला मेंदूवडे घेतलात तर तुमचे अजिबात बिघडणार नाही ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. ह्याच्या अगोदर मी रव्याचे मेंदूवडे ह्याचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला आणि बऱ्याच जणांनी आपली रेसिपी ट्रायसुद्धा करून बघितली आणि कमेंट करून सांगितली आमचे मेंदूवडे खूप छान झाले. मग तुम्ही एकदा ह्या पद्धतीत उडीद मेंदूवडेसुद्धा करून बघा, त्याचबरोबर सांबार. अगदी प्रत्येक वेळेस हॉटेललाच कशाला जायचं, जर घरी केलात तर सगळ्या कुटुंबासाठी कमी पैशात मस्त असा नाश्ता होणार आणि नेहमी तुम्हाला ह्या पद्धतीत कर म्हणतील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. त्याच्यामुळे एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये नक्कीच करून बघा. आपली हॉटेल स्टाईल मेंदूवडा थाळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आजची रेसिपी आवडली का कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.